मागे झाडं आहेत, त्याच्यामुळे ना घरात आल्यानंतर खूप थंड वाटतं. तर थोडा वेळ आता बस.
साईलीलाच्या छायेत वाढलो.
फुलावर बसते, खुदकन हसते, फुलांचे रंग फुलां
नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता रामनवमी आहे म्हणून मी एवढी नटली आहे का? तर नाही, राम रामनवमी आहे म्हणून मी इतकी तयारी केली नाहीये. तर आता मी थोडंसं शूट करायला चाललेली, तर म्हटलं आत्ताच व्हिडिओ म्हणजे आजच्या व्लॉगला आत्ताच स्टार्ट करूयात.
आपण आपण मस्त चाललोय आपण
म्हटलं कशी दिसते मी, आजचा लुक कसा वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. आता फुल साडीचा लुक तुम्ही रील्समध्ये किंवा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता जेव्हा ती रील्स अपलोड होईल तेव्हा. पण नॉर्मली मी कशी दिसते हे नक्की सांगा तुम्ही. तर चला, आज रामनवमी आहे आणि मम्मीच्या इकडे रामनवमी म्हणजे मम्मीच्या बिल्डिंगच्या इथे रामनवमीचा खूप मोठा उत्सव असतो, तर तिथे आपण जाणार आहोत. आता पहिल्यांदा तयारी केली आहे, पहिल्यांदा रील्स आणि शॉर्ट्सचं थोडं शूट करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आम्ही मम्मीच्या इकडे जाणार आहोत. आता इथे रील्सचं शूट झालेलं आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण अक्षरशः अंगातून घाम गळतोय, इतकं गरम होतंय, इतकी झाडं आहेत इथे तरीसुद्धा. तर चला आता घरी जाऊन पहिल्यांदा कपडे चेंज करते आणि मग मम्मीकडे जायचं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मम्मीकडे जायचंय म्हणून. तर आता पहिल्यांदा साडी घातली आहे, तर साडी खूप गरम होते, असं वाटतं कधी कधी कपडे चेंज करते.
आई, आपण घराला जायचं घराला. आई, आपण घराला जायचं ना पण घराला.
हां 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 तर मग आता घरी जाते, कपडे बदलते आणि मग फ्रेश होऊन लगेच मम्मीकडे निघते. चला. घरी चाललेली आणि घरी जाता जाता तुम्ही पाहत असाल खूप मोठी मिरवणूक निघाली होती रामनवमी निमित्त. आणि सकाळची तर मीही बघितली, पण दिवसभरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी खूप मिरवणुकी आणि रामनवमीचा सण अशाच प्रकारे जल्लोषात साजरा करण्यात आला. तर खूप छान वाटत होतं. आणि मागे पण तुम्ही बघाल आता राम, सीता, लक्ष्मण ह्या सगळ्यांचा वेशभूषा करून रथामध्ये बसून आलेले आहेत. पहा तुम्ही.
चला आता कपडे बदलले, थोडा वेळ जरा पंख्याखाली बसले आणि आमच्या घरात आल्यानंतर खूप छान वाटतं. त्याचं कारण म्हणजे वरती स्लॅब आहे आणि डबल रूम आहे, त्यातल्या त्यात मागे झाडं आहेत, त्याच्यामुळे ना घरात आल्यानंतर खूप थंड वाटतं. तर थोडा वेळ आता बसली मी पंख्याखाली आणि आता चला चालले. साईबाबा
बाबा पप्पा मुलगी.
साईलीलाच्या छायेत वाढलो, तिच्या मायेत घडलो. हाय बॉईज न्यारे आम्ही साईलीलाचे मानकरी हा. साईलीलाच्या छायेत वाढलो, तिच्या मायेत घडलो हाय. साईलीलाच्या छायेत वाढलो, तिच्या मायेत घडलो हाय.
कुठे घेऊन जायचं?
घरी.
आता मी मम्मीकडे आली आहे आणि मम्मीकडून आता मी वरती टेरेसवर चालली आहे.
आई
कुठे जाऊन आली बाळा?
त्यांनी पूजाला
कन्यापूजन करून आली ओवी, प्रसाद घेऊन आली आहे. आणि काय हँकी रुमाल दिला, सरळ बस मांडी घालून प्रसाद दिला. आणि काल पण गेलेली ना
काय होती
परवा परवा दोन तीन दिवसापूर्वी. मज्जा आहे ना ओवीची?
आई चॉकलेट
माऊने लगेच चॉकलेट उचवलं.
आणि शेअर करूया, अर्धा अर्धा घेऊया.
दुसरं देते ओवी तुला, दुसरं देते, असू दे, लहान आहे ना. तेव्हा द्या. अरे बापरे, अरे वा.
ते पैसे दिले, हाफ हाफ करून दे ना.
हा थांबा,
किती पैसे दिले तुला? हा, दे माझ्याकडे.
पैसे दिले तुला, मनी बँक मध्ये टाकायचे,
तू हे टाक, मी हे टाकते. हा? हे ही बोल बघा, घराला चाललं घराला. हे पैसे वापरायला पण होतील. अकरा रुपये आहेत.
मनी बँक मध्ये टाकायचे, वापरायचे कशाला?
धर.
शेअरिंग, अरे वा, गुड गर्ल. तर आता मम्मीकडून आली मी, म्हणजे आता नाही आली आहे, तर चार साडेचारला मी मम्मीकडून आली. आणि मी एक गोष्ट खूप मिस केली, ती म्हणजे तिथे रामजन्मोत्सव खूप मोठा उत्साहात साजरा केला जातो, पाळणा असतो, त्याचबरोबर आरती असते, पण त्या सगळ्या गोष्टी मिसिंग केल्या, मिस केल्या.
मामा,
त्याचं कारण म्हणजे मी शूट करत होती त्याच वेळेस, आणि तेव्हा ती वेळ म्हणजे त्यावेळेस तिथे आरती वगैरे सगळं होऊन गेलेलं ज्यावेळेस मी तिथे गेली.
तू कुठं चाललाय मामा?
तर ती एक गोष्ट मी मिस केली, नाहीतर मी ते तिथे पोचली असती तर मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं असतं. <clears throat> तिथे जाऊन आली, खूप छान वाटलं. आणि तिथेच नाही तर पूर्ण भांडूपमध्येच आणि सगळ्या महाराष्ट्रभरच किंवा आपल्याला पूर्ण भारतभर म्हणता येईल की राम जन्मोत्सव म्हणजे रामनवमीचा उत्सव पूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रभर सगळीकडेच खूप उत्साहात साजरा होत आहे. त्याचं आपण बघतच आहोत, बातम्यांमध्ये बघत आहोत, त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा आपल्याला ते सगळं दिसतंय की कुठे कुठे कशा कशा पद्धतीने साजरा केला जातोय. तर <clears throat> आम्हीही अशाच प्रकारे साजरा केला. आणि घरी आल्यानंतर आज ओवीला कन्यापूजनला सुद्धा बोलवलेलं, तर तिथे सुद्धा ती जाऊन आली. आणि त्यानंतर मी तिला थोडासा अभ्यास करायला लावला आणि आता मी इस्त्री करायला घेते, कारण दोन तीन दिवसाचे कपडे आहेत आणि आता म्हटलं इस्त्री करूया आज, उद्या पुन्हा शाळा, आज शाळेला सुट्टी होती.
आई, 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 तिला मध्ये सांग घाम घराला आला चाललं.
हा, तो म्हणतोय की व्हिडिओ मध्ये सांग की आम्ही घड्याळ आणायला चाललोय, बस.
हा,
तर त्याला एक घड्याळाचं वेड लागले. त्या दिवशी आम्ही स्टेशनला गेलेलो, त्यावेळेस त्याने बघितली, तिथे घड्याळ असतात ना तिथे स्टेशनला, ती बघितली, तर त्याला घड्याळाचं वेड लागलं. तो म्हणतो मला एक घड्याळ आण. तर सकाळपासून मागे लागलाय की घड्याळ आणायला चल. तर तिथे म्हणजे चिनूला आता म्हणजे ओवीला कन्यापूजनला अकरा रुपये भेटलेले. तर त्याने काय केलं, दहा रुपयाचा कॉईन होता, तो दहा रुपयाचा कॉईन मनी बँक मध्ये टाकला आणि एक रुपयाचा जो कॉईन होता तो काय म्हणतो, हा एक रुपया धर आणि मला घड्याळ आण म्हणून.
एक रुपयाने काही येतं का?
<laughs> आपण तरी सुद्धा तो म्हणत होता की एक रुपयाचा मला घड्याळ आण म्हणून.
चॉकलेट तर येतं का? कुठे पैसे? कुठे पैसे? कुठे पैसे?
ठेवलेत मी, ठेवलेत तुला घड्याळ आणायला ठेवलेत तिथे कपाटावर. तर चला मी आता इस्त्री करायला घेते, कारण उद्या ओवीची शाळा आहे, आज तिला सुट्टी होती रामनवमी म्हणून.
द्या ना मला, द्या ना मला.
त्याच्यामुळे थोडं आरामात वगैरे उठणं तर झालंच. तर उद्या पुन्हा ते रेग्युलर आपलं काम आहेच. तर चला मग आता इस्त्री करायला घेते आणि इस्त्री करून झाल्यावर मग जेवायचं आणि मग झोपायचं. चला. आता ओवी आहे ना एक कविता बोलून दाखवणार आहे आपल्याला आणि तिला तिने आत्ता मला सांगितलं, जरा इकडे सरकून बस जरा इकडे. तर तिने ना आत्ता मला सांगितलं की तिला स्कूलमध्ये स्टार भेटला. सरळ बसणं, अगं हो ते दाखवलंय आपण. हां, तर तिला स्कूलमध्ये स्टार भेटलाय. तर मी म्हटलं कशाला स्टार भेटला, मराठीच्या सरांनी स्टार दिला असं ती म्हणत होती. तर मग तिला विचारलं का स्टार दिला, तर ती बोलली की मी कविता बोलून दाखवली म्हणून. तर चला आता आपल्याला हां न बघता.
ते पण न बघता.
आणि मी तिला घरी अजिबात म्हणजे त्याची प्रॅक्टिस करून घेतली नव्हती, रिव्हिजनसुद्धा घेतली नव्हती. तर तिने कशी बोलून दाखवली म्हणून म्हटलं जरा बोलून दाखव. चल मग आता आपण
फुल फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग फुलांचे रंग पंखांना फसते, निळ्या निळ्या जांभया इतके छान, सोनेरी रंगाचे सुंदर कमाल,
गप ना माऊली. फुलांच्या
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, ओ पंखांनी त्यांच्या फुलांचे रंग.
अरे वा वा वा, क्लॅप कर क्लॅप कर माऊ, क्लॅप कर क्लॅप कर. अरे वा वा वा, छान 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 बोलली हा. मी अजिबात हिला शिकवलेली नाहीये, फक्त स्कूल म्हणजे हिचं स्कूलच इतकं छान आहे की ते स्वतःहून सगळं करून घेतात खरंच. कारण मी हिला रिव्हिजन घेतली नाही किंवा हिचं झालंय म्हणजे शिकवून झालंय म्हणून घरी अजिबात तिचं करून घेतलं नव्हतं आणि हे मला कळलंच नाही खरंच. Good girl good girl. आता मी इस्त्री करायला घेतली आहे. होतं असं की रील्स शूट करायचे असतात, त्याचबरोबर शॉर्ट्स व्हिडिओ असते जे यूट्यूबवर आपले येतात ते व्हिडिओ शूट करायचे असतात आणि मोस्ट ऑफ मी साड्यांवरच व्हिडिओ शूट करते. आता हे घालताना आणि ते म्हणतात ना आपल्याला सजायला वगैरे आवडतं, पण ती साडी घातल्यानंतर पुन्हा ती आहे तशी व्यवस्थित ठेवावी लागते, कारण तितका स्पेस नाही आहे माझ्याकडे, कपाट छोटं असल्यामुळे. त्याचबरोबर मला सुटकेसमधून साड्या जर मी काढल्या तर त्या पुन्हा त्याच जागेवर आणि व्यवस्थित ठेवायला लागतात. आणि आता मी गावाला जाणार आहे तर गावावरून येणं कधी होईल यासाठी मला आत्ताच लगेचच म्हणजे आत्ता घातल्यात म्हणजे ह्या ज्या साड्यांचं मी इस्त्री करते. त्या साड्यांचं शूट आत्ता झालं आहे माझं ह्या दोन चार दिवसामध्ये, त्याच्यामुळे लगेचच मी धुवून लगेच इस्त्री वगैरे करून ठेवते. त्याचं कारण म्हणजे मी रिटर्न कधी येणार आणि त्याच्यानंतर मग इस्त्री राहिली की तशीच राहते आणि मग आपल्याला जेव्हा घालायची असते अचानक कोणत्या कार्यक्रमाला समारंभाला आपल्याला जर घालायची असेल आणि मग साडी चुरगळलेली, मग तेव्हा कंट म्हणजे करायचा कंटाळा येतो. त्यातल्या त्यात हे दोन लहान मुलं असल्यामुळे मला पटकन कोणतीही गोष्ट जर पटकन करायची असेल तर ती कोणती होतच नाही, कारण त्यांच्या जबाबदाऱ्या पण असतात, शाळा असतात, मग लगेच काही होत नाही. त्याच्यामुळे मग मी अगोदरच ही इस्त्री वगैरे ही कामं सगळी करून ठेवते. आता खरं तर रात्रीचे खूप लेट झालेला, रात्रीचा साडे अकरा वाजून गेलेले, पण जरा दुपारी मम्मीकडून आल्यावर जरा आराम केला, त्याच्यामुळे जरा लेट झोपलं तर काही फरक पडत नव्हता. आणि हां, तुम्हाला ते सांगायचं विसरली, मम्मीकडे गेलेली आणि म्हणजे रामनवमीच्या इथे रामनवमीला जो कार्यक्रम तुम्हाला दाखवला तो मम्मीच्या इकडे होता, म्हणजे मम्मीच्या बिल्डिंगच्या इथे. तर मग तिकडनं मी डायरेक्ट मम्मीकडे गेली आणि मम्मीच्या इथे वरती बिल्डिंगमध्ये मी तुम्हाला ते तिने सगळं वाळवणीचे पदार्थ केलेले ते मी तुम्हाला दाखवणार होती, पण झालं असं की मी जातानाच माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि मग त्यामुळे मला तो व्हिडिओच काढता आला नाही. तर आजचा व्लॉग आपला हाच होता. रामनवमी सगळ्यांनी कशी साजरी केली? आम्ही तर अशी साजरी केली, तुम्ही कशी साजरी केली? तुमच्या इकडे काही उत्सव किंवा काही सत्यनारायणाच्या पूजा वगैरे असतीलच. तर चला मग आजचा व्लॉगचा एंड आपण इथेच करूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.